नमस्कार. महाजनांच्या बंगल्यामध्ये आता गणपतीची स्थापना झाल्यानंतर विसर्जनाचा दिवस आलेला असतो. त्यावेळेला भूमी बाप्पाला म्हणत असते, बाप्पा तुम्ही आलात आणि लगेच निघालातही. त्यावर लगेचच आता मागून आलेला आकाश म्हणत असतो, अगं भूमी असं काय बोलतेस तू? खरंच तू जे बोलतेस ते बरोबर आहे, पण तरीही बाप्पांना आज जावंच लागणार आहे. शेवटी विसर्जनाचा दिवस आहे. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश गणपती बाप्पा गेल्यानंतर आपल्याला काही दिवस कसं वाटतं? त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, अगं अगदीच तू बोलतेस ते बरोबर आहे, आपल्याला बरोबर वाटत नाही, कारण गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरी येतात आपल्याला वाटतं आपल्याबरोबरचा एक सदस्य घरी आला आहे. आणि ज्या वेळेला विसर्जन होतं त्यावेळेला असं वाटतं की खरंच आपल्याबरोबरचा एक सदस्य कायमस्वरूपी एक वर्षासाठी गेला आहे. अशातच आता भूमीला शेवटी आकाश म्हणत असतो, काळजी करू नकोस तू, पण बाप्पाकडे तुला जे काही मागायचे ते माग, तुला भेटेल. हे वाक्य ऐकल्यावर भूमीने डोळे मिटून आता थेट बाप्पाकडे काहीतरी मागितलेलं असतं. त्यावेळेला आकाश म्हणत असतो, काय ग भूमी, नेमकं नक्की काय मागितलंस तू? आणि अशातच आता भूमी म्हणत असते, आकाश काही गोष्टी सांगायच्या नसतात, वेळ आली की सांगेन, असं बोलून आता भूमीने वेळ मारून नेलेली असते. आणि शेवटी आता विसर्जनाची तयारी सुरू करण्यात आलेली असते. इकडे आता रागिणी स्वतःशी बोलत असते, आज या भूमीचा शेवटचा दिवसच असणार आहे, कारण माझे शार्प शूटर खूप दिवसापासून भूमीच्या मार्गावर आहेत. एकदा का भूमीला संपवलं का त्यानंतर मी स्वतंत्रपणे जगायला मोकळी. मला माझ्या कामामध्ये कोणताच अडथळा नकोय, मी कायमस्वरूपी माझ्याच पद्धतीने जगणार, असं आता रागिणी पटवर्धन स्वतःशी बोलत असते. आणि लगेचच आता तिने आपल्या एका फंटरला फोन लावून म्हटलेलं असतं, हे बघ आज तयारीत राहा, कारण आज भूमी तुला सपशेल विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये दिसेल. त्याच वेळेला तिच्यावर गोळ्या झाड. त्यावर लगेचच आता तो फंटर म्हणत असतो, मॅडम काही काळजी करू नका, आज या भूमीचा शेवटचा दिवस असणार आहे. आणि लगेचच आपण पाहतोय थेट विसर्जनाची सगळी तयारी झालेली असते आणि थेट आता विसर्जनामध्ये अख्खं महाजन कुटुंब सामील झालेलं असतं. आणि आता रागिणीच्या मनात मात्र एकच असतं की आज मात्र भूमीचं काम तमाम झालंच पाहिजे. आणि शेवटी विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये काहीतरी गोंधळ उडतो, गोळी झाडण्यात आलेली असते, पण नेमकी जी गोळी झाडण्यात आलेली असते ती भूमीला न लागता एका व्यक्तीला लागते आणि तो व्यक्ती दुसरा तिसरा कोणी नसून स्वतः अभिजित असतो. अचानकपणे अभिजितला समोर जिवंत पाहून भूमी तर हादरलेलीच असते.
पण रागिणीच्या पायाखालची जमीनच हादरलेली असते. रागिणी स्वतःशी बोलत असते, हे खरं आहे की स्वप्न? अशातच आपण पाहतोय आता भूमीच्या बाजूला अभिजीत हा जखमी अवस्थेत पडलेला असतो. तेवढा तिथे आकाश धावत येतो आणि म्हणत असतो, आकाश तू? त्यावर लगेचच अभिजीत म्हणत असतो, हो आकाश, मी जिवंत आहे. त्यावर लगेचच आता थेट आकाश म्हणत असतो, अरे पण तू जिवंत कसा? आणि ऐन वेळेला तू इथे येऊन भूमीचा जीव वाचवून काय सिद्ध करायचंय तुला? त्यावर लगेचच आता आकाशला थेट हा जो अभिजीत असतो तो म्हणत असतो, हे बघ आकाश, काही गोष्टी आहेत ना त्या इथे बोलून चालणार नाही आहेत, त्यामुळे प्लीज आत्ताच्या आत्ता तू पोलिसांना बोलव आणि थेट या रागिणी पटवर्धनला तुरुंगात पाठवण्याची सोय कर, कारण या बाईने माझं संपूर्ण आयुष्य खराब केलं आहे. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, म्हणजे अभिजीत काय बोलायचंय तुला? त्यावर लगेचच आता अभिजीत म्हणत असतो, आकाश, याच बाईने मला जीव मारण्याचा प्रयत्न केला, पण त्या दिवशी मी स्वतःचा श्वास रोखून ठेवला, नाहीतर मी आज या जगात नसतो. हे वाक्य ऐकल्यावर आकाश रागिणीकडे वळतो आणि म्हणत असतो, काय गात्या, काय म्हणतोय अभिजीत? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, आधी तर मला खूप आनंद झाला आहे, माझा मुलगा परत आला. त्यावर लगेचच आता अभिजीत म्हणत असतो, गप्प बस, मी तुला मुलगा होऊच शकत नाही, कारण एक आई आपल्या मुलाचा जीव कधीच घेऊ शकत नाही, पण तू घेतलास, याचा अर्थ मी तुझा मुलगा नाही आहे. त्यावर रागिणी रडू लागते. ती म्हणत असते, असं नको बोलू बाला, असं नको बोलू. त्यावर लगेचच आता रागिणीला थेट पायदळी तुडवण्याचं काम हा अभिजीत करत नसतो. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता आकाश म्हणत असतो, आता तर मला पोलिसांना बोलवावंच लागेल, कारण आत्या तुला तुझी योग्य जागा आता इन्स्पेक्टर साहेबच दाखवतील. आणि लगेचच आकाशने पोलिसांना फोन केलेला असतो आणि सगळं काही सांगितल्यानंतर तिथे असलेले गायकवाड सर म्हणत असतात, काही काळजी करू नका, आम्ही लवकरच गाडी पाठवतो. आणि अशातच आता रागिणीला उचलून नेण्यासाठी पोलीस स्टेशनमधून एक गाडी महाजनांच्या बंगल्याकडे येत असते. इकडे आपण पाहतोय रागिणीला थेट भुई म्हणत असते, काय आत्या किती माजलात तुम्ही, फक्त आणि फक्त स्वतःचाच प्लॅन प्रत्येक वेळेला सक्सेस करण्याचा प्रयत्न करता, पण लक्षात ठेवा शेवटी माती ही तुम्हालाच खावी लागते. त्यावर लगेचच आता रागिणी बोलत असते, भूमी एवढ्याशा सक्सेसने हुरळून जाऊ नको, अजूनही तुला खूप प्रॉब्लेमना फेस करायचं आहे, अजून मी माझं महत्त्वाचं काम केलेलंच नाही आहे, ते ज्या दिवशी करीन ना त्या दिवशी तुला पश्चातापच करावा लागेल. त्यावर लगेचच आपण पाहतोय रागिणी भूमीसमोर हात जोडते आणि म्हणत असते, भूमी भूमी मला माफ कर, मी चुकले. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, काय आत्या, खरंच मानली तुम्हाला, काय बाई आहात तुम्ही. एकतर स्वतःच्या मुलाला जीवे मारण्याचा प्रयत्न केलात आणि पुन्हा एकदा तुम्ही आज मला ठार मारण्याचा प्रयत्न केलात. याचा अर्थ काय, तुम्ही बाई नाही तर राक्षसीण बाई आहात. त्यावर रागिणी म्हणत असते, अगं चूक झाली माझ्याकडून, किती वेळा माफी मागू मी. त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या मेहरबानी करत नाहीयेस तू, आमची माफी मागतेस ते. एकतर उद्धटसारखं बोलतेस तू, तुला केल्याचा काहीच पश्चाताप नाहीये. त्यावर रागिणी म्हणत असते, भूमी असं काही नाहीये, मी काही काही वेळेला अशी वाहवत जाते ना, माझं मलाच कळत नाहीये. आता अभिजीतच्या वेळेला जे काही घडलं ना त्यावेळेला माझ्याकडून ते चुकून घडलं गेलं. त्यावर आकाश म्हणत असतो, अच्छा त्यावेळेला चुकून तुझ्याकडून घडलं गेलं, पण आज आज त्या फंटरला तू माझ्या बायकोवर गोळ्या झाडण्यासाठी सांगितलंस, त्याचं काय? त्यावर आता रागिणी म्हणत असते, आकाश उगाचच काही बोलू नको असं, मी कोणाला असं काहीच सांगितलेलं नाहीये. त्यावर लगेचच आता अभिजीतने त्या फंटरचा गळा धरत सगळ्यांसमोर आणत म्हटलेलं असतं, बोल कुत्र्या बोल, तुला कोणी सांगितलं हे काम करायला? त्यावर तो फंडर खूपच घाबरलेला असतो. तो लगेचच आता रागिणीचं नाव सांगतो आणि म्हणत असतो, याच बाईने याच बाईने मला सगळं करायला भाग पाडलंय आणि त्यासाठी तिने मला काही ॲडव्हान्ससुद्धा दिलाय. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन आता तर तुला मी सोडणारच नाही. आणि मग भूमीने या रागिणीला जे काही कुदवायला सुरुवात केलेली असते ती अगदी बघण्यासारखी असते. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.